नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबताता जगद्गुरो. ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धी आनंद वनविलासा, माया चक्रचाळका अविनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा मनोजदमना, शुद्ध चैतन्या मनमोहना, कर्ममोहका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण, भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिसलोहा लागुण, झगटता सुवर्ण करीतसे. न कळत प्रशिता अमृत, अमरकाया होय यथार्थ, औषध नेनता भक्षित, परिरोग हरे तत्काळ. जय जय शिवमंगलधामा, निजजनतारक आत्मा राम, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतिता. हिमाचल सूता मनरंजना, स्कंदजनका शफरी ध्वजदहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा. धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी, सर्वदा वर्णिती अन्माय. न कळे तुझे आदि मध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रगटसी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रकटसी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास, स्वांगे उडी घालिसी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परम पावन संसारी, होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्र वक्ते नर, प्रायचित्तांचा करिता विचार, परिशिवनाम एक पवित्र, सर्व प्रायचित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापापद्रुमणिकृंतना, मदमत्सर कानन दहना, निरंजना भवहारका. हिमाद्रीच्या माता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषशमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिभूषणा नंदिवाहना अंधकमर्दना दक्ष प्रजापतिमखभंजना दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी वरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्ता त्रयीमूर्ते. परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पयफेन गात्रा परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती तू वेदवंद्य भोळा चक्रवती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाधनीती कथिलीस. जय जय भस्मोद्धलितांगा योग्यध्येया भक्त भवभंगा सकळ जन आराध्यलिंगा नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक गृह पर उत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकिले कळिकाळा. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्रणयाचे चित्त विषयी गुंते अहोरात तैसे शिवनामी लागत तरी मग बंधन कैचे. कामगज विदारक पंचानना क्रोध जलत विध्वंस प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा. मत्सर विपिन कृशाना दंभनग भेदका सहस्त्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या. आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दिनोद्धारा रुंडमाळांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन शिवभजनी ते पारायण सदा शिवलीलामृत पठन करी श्रवण करीती पै. सूत सांगे शौनका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यास नाही गणती त्रिजगती धन्यते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती शुक्रदुहीन केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चारी वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र ते अंत्यजाहुनी अपवित्र लेईले नाना वस्त्रालंकार तरी केवळ प्रेतची. जरी भक्षती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे.
शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापांचे, ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव ज्यासी वंदिता ती कमलोद्भव, गजास्य इंद्र आणि माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्ण हृदयाब्ज मिलिंद, शुद्ध चैतन्य जगदादी कंद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख दशनयन भार्गवरद भक्त जीवन, अघोर भस्मासुरमर्दन भेतातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षिसी भोळे भाविका, ऐसी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणोनी भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन, तरी या संकटातुनी काढूनी पूर्ण संरक्षी. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या समाप्त. ओम नमः शिवाय.